चालू केले. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक मैत्रीपूर्ण गाडी आम्हाला बघायला भेटली आहे काकारवाल अड्ड्यामध्ये. आपला बादल समोर बिंजोरचा बादशाह मथुर, मथुर सोबत पळून आज गुलाल झालाय. काय सांगाल गुलालाविषयी?
मथुर बोलला तर मोठाच बैल आहे ना. आज अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा आहे बैलाची, नावानच आहे बैल तो. जेवरी त्याची ह्या करू तेवढी कमीच आहे.
आज कसा पायरा म्हणजे अचानक जुलून आला?
आता पोरांच्या याच्यामध्ये दोस्तीमध्ये त्यांचा आपला उठणा बसणा आहे ना, त्या हिशोबामध्ये राहुल पाटील बोलला, राहुल शेठ का होऊन द्या आपली बादलची आणि मथुरची गाडी, त्या हिशोबामध्ये केला नियोजन.
आजच्या नावाविषयी सांगा ना, नाव कोणी दिलं होतं?
नाव राहुल रणवीर रणवीर राहुल भाई पाटीलच्या नावान गाडी पळाली.
दादाच्या नावाने गाडी पळवली आणि मला वाटतं कुठं ना कुठं आपलं पण नाव होतं, मी ऐकलं होतं पाच गोंड्यांवर आपण पण नाव सोडला होता.
आपला पाच गोंड्यावर नाव होता, पण नाव नाही फिरवला. थोडी चर्चा कुठेतरी झाली लीक, त्याच्यामुळं काय हे नाही झाला, म्हणजे फिरवला नाही कोणी नाव.
आज आपल्याला ज्या बैलाची टक्कर दिली ना धाकट्या खांड्याचा, तानाजी आणि राजा या जोडीचा पण खूप मोठा नाव आहे.
खूप मोठा म्हणजे बघितलं मी पोट भरून, म्हणजे बघा सारखी गाडी झाली, स्वतःमध्येच झाली, मग चालणार गाडी म्हणजे एक नंबरचं गाडी.
एक नंबर. आणि तिचं नियोजन पण आपले सोनारपाड्याचे जयदादा पाटील यांच्या नियोजनामध्ये ती गाडी पळतंय आणि कुठं ना कुठं आज एक मैत्रीपूर्ण गाडी झाली. काय कसं वाटतंय आज बादल मथुरमध्ये पळून?
गाडी आता दोस्ती यारीमध्येच झाली समजा, काय विशेष एवढा हे नाही म्हणजे ना, अशीच आनंदाच्याच गाड्या व्हायला पाहिजेत याच्या पुढं पण.
काकारवालच्या मैदानाविषयी सांगा ना, आज गाडी पळाली आपली, मैदान कसा होता?
एक नंबर त्याही नियोजन केलं होता काकारवालकर आहे, चांगला नियोजन होता, मैदान पण चांगला आहे.
खूप कमी कालामध्ये ना बादल आता चर्चेत आहे, काय सांगाल याविषयी?
बादल किती बी चर्चा असलं तरी आता चार पाच वर्ष मथुर पला ते त्याच्यापेक्षा जास्ती चर्चामध्ये नाही आपला बैल. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाव आहे त्या बैलाचा. आपला काय आता समजा एक वर्ष पण नाही झाला समजा पलतो बैल.
पण आज मोठमोठ्या पैऱ्यांच्या मागण्या येतात, म्हणजे कुठं ना कुठं आपला बादल पण आता एक त्या लेवलला आलाय.
किती पण मोठ्या मागण्या आल्या तरी आपल्या बैलाच्या हिशोबामध्ये आपल्याला ध्यानाचे, म्हणजे आपण जास्ती म्हणजे घमंड नाही केला पाहिजे या गोष्टीचा, का याला पायरा नाही द्यायचा त्याला पायरा नाही. आपल्या बैलाच्या थोडा तोरीचा बैल असला तर त्याला ध्यानाचे बैल.
खूप साऱ्या बैलामध्ये आता काही दिवसामध्ये आपला बादल पळतोय. मोठमोठ्या बिंजोरचे जे बैल आहेत, जे नामचीन बैल आहेत त्या बैलामध्ये पळतोय. तर पुढचं कसं असेल मग त्याचं नियोजन?
पब्लिकला पण वाटतो ना का बैल मोठ्या मोठ्या बैलांच्या पलाला तर जरा मजा येईल बघायला, म्हणजे असं म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्या मजा येते बघायला.
अ, थोडा मित्रांनो आपण वीरशी पण बोलू. वीर नमस्कार, काय सांगाल आज अ, बघा की गाडी झाली मथुर सोबत आपला बादल पळाला.
नमस्कार दादा. दादा खूप दिवसापासून जी इच्छा होती का मथुर सोबत पळायचं, आज अं, खूप मन भरून इच्छा पूर्ण झाली. अं, मथुर सोबत बादल पळाला.
अ, नियोजन कसं झालं आपला आजचा?
नियोजन अं, आधी पण एकदा राहुल दादाला कॉल केलेला की अशी अशी गाडी आपल्याला पळवायची आहे. तर राहुल दादा बोलला की आबा, बैल सध्या वरती आहे, जेव्हा खाली येईल तेव्हा आपण नियोजन करू. आणि मग राहुल दादांना परत जेव्हा मथुर खाली आला तेव्हा कॉल केला आणि आम्ही राहुल दादाला जाऊन भेटलो. राहुल दादांनी खूप चांगला सल्ला दिला, काही गोष्टी शिकवल्या. आता मथुर चार वर्ष कंटिन्यू बिनजोडचा बादशाह आहे आणि घाटावर पण त्याची तीच दहशत आहे. आणि मथुरमध्ये पळण्याचं जे स्वप्न होतं ते बादलचं पण आज पूर्ण झालं.
अ, मग आता कसं बघता बादलला तुम्ही? कारण आता मला वाटतं अजून मोठमोठ्या पायऱ्यांच्या मागण्या येतील तुम्हाला.
आपण कोणाला नाही बोलत नाहीये. अं, जे- जेवढ्यांना आपण म्हणजे बैल बोलले तर आपण त्यांना देणारच बैल.
अ, आजचा नियोजन झाला, आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण होता विशेष?
अं, गाडीवर आपला आटील ड्रायव्हर तामखेडा.
अ, आटील ड्रायव्हर तामखेडा आज मुंबईमध्ये होतं आणि गाडी त्यांनी पलवली. समोरची गाडी पण खूप चांगली होती, तिच्याविषयी काय सांगाल?
अं, समोरची गाडी तानाजी आणि राजा होता. ही पण एक अं, आता मी पण बघतोय शर्यती, टॉपचीच गाडी होती आणि मथुर सोबत बादल पळाला आणि टॉपच्या गाडीमध्ये टॉपची बैला असतात तेव्हा अजून चुरशीची लढत होते, तेव्हा अजून बघायला मजा येते.
अ, गाडी कशी पळाली आपण स्वतः बघितली?
गाडी थोडी सुट्टीला मागे होती, पण नंतर अं, जेव्हा दोन्ही टॉपची बैल एक सोबत पळतात तेव्हा अंतर कव्हर करायला त्यांना टाइम नाही लागत. आणि तोच आज अं, त्यांनी दाखवून दिलेला आहे का मथुर पण काय चीज आहे आणि बादल पण काय चीज आहे ते.
अ, आजचा हा सुट्टीचा कोण नियोजन केलं? आज सुट्टी बादलची कोणी केली आज?
बादलची सुट्टी आसिफ शेख आणि अं, केशव मामा आणि आदेश देसाई, तिकडं दिनेश दुधकर भाल.
अ, कसं बघता आता सर्व सोबत आल्यात आज, कारण तुमची साथ सर्वांची असतात नेहमी मुलांची.
मेन बादल हा नुसता आमच्या देसाई परिवाराचा नाहीये तर पालेगावाचा. जेव्हा पण लोक बोलतात की बाबा पालेगावाचा बादल आला, म्हणजे हा पूर्ण गावाचा आणि आमच्या मित्र परिवाराचा आहे. पूर्ण आमच्या देसाई परिवार झाला, कानसाईचा फिफ्टी सी ग्रुप झाला, म्हणजे आपले गोरप्याचे गावचे मित्र आहेत, म्हणजे सगळ्यांचा आहे तो. असं काय आमचा आम्ही बोलत नाही का आमच्या एकट्याचाच आहे. आपल्याला एवढ्या मित्रमंडळाची साथ भेटते आणि मेन पूर्ण गावाची साथ असते, त्याच्यामुळे आज चांगलं वाटतंय आम्हाला.
अ, चालेल, मला तर वाटतं आता खूप सारा चांगला नियोजन आपल्याला पुढे पण पाहायला भेटेल बादलचा. अ, बोनिवलीचं नियोजन काय असेल आपल्या बादलचा?
ते बघू आता राहुल दादांशी बोलल्यावर काय आहे, राहुल दादा सल्ला देतीलच, कारण त्यांनी भरपूर वर्ष या शर्यती क्षेत्रामध्ये काढलेत. आपण आता नवीन आहेत.
म्हणजे पुन्हा एकदा पाहायला मिळेल का ही गाडी?
बोनोली अजूनपेक्षा अजून भारी नियोजन असेल, याच्यापेक्षा भारी नियोजन असेल बोनोली.
चालेल चालेल, आज खूप चांगला गुलाल झाला. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि अभिनंदन आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद दादा, तुम्ही आमची बाईट घेतली आणि आमच्या आम्हाला एवढं प्रसिद्ध
करताय ते तुमच्यामुळं सगळं आज बादल पण प्रसिद्ध होतोय, आम्ही प्रसिद्ध होतोय, आमचा गाव तालुका हे सगळं तुमच्यामुळे आज प्रसिद्ध होतोय.
चालेल, धन्यवाद.
Thank you.